नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले आपल्या चॅनल Explore Cities and tourism. आज मी तुम्हाला एका ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या जिल्ह्याबद्दल सांगणार आहे. होय मित्रांनो, आपण विचार करतोय अहिल्यानगर जिल्हा. हा जिल्हा पूर्वी अहमदनगर म्हणून ओळखला जायचा, पण सन दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने त्याचे नाव बदलून अहिल्यानगर असे केले, जो मराठा राणी अहिल्याबाई होळकरांच्या स्मृतीला समर्पित आहे. हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे आणि येथे इतिहास, धर्म, शिक्षण, उद्योग आणि पर्यटनाचे अनोखे मिश्रण आहे. चला तर मग या जिल्ह्याच्या आकर्षक प्रवासाला सुरुवात करूया. अहिल्यानगर जिल्ह्याचा इतिहास खूप प्राचीन आणि रोमांचक आहे. हा जिल्हा प्राचीन काळापासून विविध राजवंशाच्या आधिपत्याखाली राहिला आहे. इसवी सन पूर्व दोनशे चाळीसच्या आसपास मौर्य साम्राज्याच्या काळात येथे मानवी वस्तीचा उल्लेख आढळतो. मध्ययुगात हा भाग दिल्ली सल्तनत, बहमनी राज्य आणि नंतर निजामशाही राजवंशाचा भाग होता. चौदाशे चौऱ्याण्णवमध्ये अहमद निजामशहा पहिला याने भिंगार नावाच्या ठिकाणी एका युद्धाच्या मैदानावर शहर वसवले आणि त्याला अहमदनगर म्हणून नाव दिले. निजामशाही राजवंशाची ही राजधानी होती. निजामशाही काळामध्ये येथे अनेक किल्ले, मशिदी आणि इमारती बांधल्या गेल्या. सोळाशेमध्ये मुघल सम्राट अकबरने हा भाग जिंकला, पण नंतर मराठा योद्ध्यांनी यावर नियंत्रण मिळवले. पेशवाई काळामध्ये हा जिल्हा मराठा साम्राज्याचा भाग होता आणि सन अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी त्यावर कब्जा केला. अठराशे बावीसमध्ये ब्रिटिशांनी अहिल्यानगर जिल्हा स्थापन केला. स्वातंत्र्यानंतर हा बॉम्बे प्रांताचा भाग होता आणि एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर तो महाराष्ट्राचा भाग झाला. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी स्वातंत्र्य संग्रामाशी जोडले गेलेले आहेत. उदाहरणार्थ राळेगण सिद्धी गावातील अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखालील सामाजिक चळवळींनी जिल्ह्याला राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवली. अहिल्यानगर जिल्हा संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. येथे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज यांच्यासारख्या महान संतांचा प्रभाव आहे. शिर्डीचे साईबाबा, मेहराबादचे मेहेरबाबा यांसारखे आध्यात्मिक व्यक्तिमत्व येथे राहिले. जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सर सहकारी चळवळीचेही मोठे योगदान आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी येथे पहिला साहिल सहकारी साखर कारखाना सुरू केला, ज्यामुळे साखरेचा जिल्हा म्हणून हा जिल्हा प्रसिद्ध झाला. हा इतिहास जिल्ह्याला एक अनोखा वारसा देतो. किल्ले, मंदिरे आणि प्राचीन अवशेष येथे पर्यटकांना आकर्षित करतात. जिल्ह्यातील अहमदनगर किल्ल्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले. अशा अनेक कथा या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये दडलेल्या आहेत. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्राच्या मध्य भागामध्ये असून त्याची भौगोलिक रचना विविध आहे. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलो किलोमीटर आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जिल्ह्यांपैकी एक आहे.
हे राज्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या पाच पॉईंट सहा टक्के आहे. जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, संगमनेर, शेवगाव, श्रीगोंदा आणि श्रीरामपूर. जिल्ह्याचे भौगोलिक विभाग तीन विभागामध्ये विभागले आहेत. पश्चिमेकडील डोंगराळ भाग, मध्य भागातील पठार आणि उत्तर व दक्षिणेकडील मैदानी भाग. पश्चिमेकडे सह्याद्री पर्वतरांगा आहेत, ज्या जिल्ह्याच्या अठरा पॉईंट दोन ते एकोणीस पॉईंट नऊ उत्तर अंशांक अक्षांश आणि त्र्याहत्तर पॉईंट नऊ ते पंच्याहत्तर पॉईंट पाच पूर्व रेखांशात पसरले आहेत. जिल्ह्याची सरासरी उंची पाचशे शहाण्णव मीटर आहे. जिल्ह्यामध्ये सह्याद्री घाट पर्वतरांगा प्रमुख आहेत. येथील सर्वोच्च शिखर कळसुबाई आहे, ज्याची उंची सोळाशे शेहेचाळीस मीटर म्हणजेच पाच हजार चारशे सत्तावीस फूट आहे. हा महाराष्ट्रातील सर्वोच्च डोंगर आहे. इतर इतर प्रमुख पर्वतरांगा अदुला, बालेश्वर आणि हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड आणि रतनगड हे ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन प्रमुख नद्या आहेत, गोदावरी आणि भीमा. गोदावरी जिल्ह्याच्या उत्तर सीमेवर वाहते आणि त्याच्या उपनद्या प्रवरा आणि मुळा आहेत. भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे आणि तिच्या उपनद्या सीना, हंगा आणि घोड या नद्या आहेत. या नद्या जिल्ह्याच्या शेतीसाठी जीवनदायिनी आहेत. पावसाचे वितरण येथे असमान आहे. सरासरी वार्षिक पर्जन्यमान पाचशे एक पॉईंट आठ मिमी आहे. पश्चिमेकडे जास्त पाऊस पडतो तर पूर्वेकडे कमी. अहिल्यानगर जिल्ह्याचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्यापैकी एक म्हणजे हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. येथे एकोणीस सहकारी साखर कारखाने आहेत, ज्यामुळे तो साखरेचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातील एकूण साखर उत्पादनांच्या निम्म्याहून अधिक उत्पादन येथे होते. सहकारी चळवळीचा जन्म येथे झाला, ज्याने ग्रामीण विकासाला चालना दिली. जिल्हा संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. येथे दूध उत्पादन आणि बँकिंग क्षेत्राची प्रगती आहे. पर्यावरणीय दृष्टिकोनातून राळेगण सिद्धी आणि हिवरे बाजार ही आदर्श गावे आहेत, जिथे पाणलोट विकास आणि ड्रीप इरिगेशनमुळे दुष्काळावर दुष्काळावर मात केली गेली. जिल्ह्यात ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल आणि टेक्स्टाईल उद्योगही वाढत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात शिक्षणाची चांगली परंपरा आहे. या जिल्ह्याचा साक्षरता दर ऐंशी पॉईंट बावीस टक्क्याच्या आसपास आहे. येथे अनेक म शैक्षणिक संस्था आहेत. त्यापैकी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, अहमदनगर कॉलेज एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्थापन, बी पी एच ई सोसायटीद्वारे चालवले जाते. Arts, commerce and science college courses, new arts commerce and science college Pune विद्यापीठाशी संलग्न. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय अभियांत्रिकी कोर्सेस, सैनिक स्कूल अहमदनगर जे राष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध, Podar international school, C B S E board. इतर अनेक शैक्षणिक संस्थान, अरिहंत फार्मसी कॉलेज, मारुतरावजी घुले पाटील कॉलेज इत्यादी. या जिल्ह्यामध्ये पंधराशे चौऱ्याऐंशी गावे आणि चौदा पंचायत समित्या आहेत, जिथे प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहेत.
मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याची एकूण लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार एकशे एकोणसाठ आहे, ज्यामध्ये पुरुष तेवीस लाख बेचाळीस हजार आठशे पंचवीस तर स्त्रिया बावीस लाख तीन बावीस लाख तीनशे चौतीस अशा आहेत. येथील स्त्री पुरुष अनुपात नऊशे चौतीस स्त्रियामागे एक हजार पुरुष असा आहे. जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा चांगल्या आहेत. येथील प्रमुख हॉस्पिटल आहेत जिल्हा हॉस्पिटल अहमदनगर, सरकारी सर्व सुविधायुक्त, Anant Rishiji hospital, multi speciality Saideep hospital, तसेच Asian Noble hospital, Mac care super specialist hospital, ग्रामीण हॉस्पिटल बांडेगाव, चिचोंडी पाटील, घोडेगाव, जामखेड इत्यादी. जिल्ह्यामध्ये साखर उद्योग प्रमुख आहे. तसेच इतर उद्योग दूध प्रक्रिया उद्योग, automobile, Ranjangaon M I D सीत Larsen and Toubro, Crompton Greaves, pharmaceutical, Sun Pharma, textile, सहकारी बँका आणि दूध संघ मजबूत आहेत. शेती जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेचा आधार आहे, ज्यामध्ये प्रमुख पीक ऊस, कांदा, डाळिंब, द्राक्षे, संत्री, कापूस, गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, तसेच मृग. खरीप हंगामामध्ये हंगामात बाजरी, भुईमूग, सोयाबीन. रब्बी हंगामामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, विहिरी आणि कालव्यानंतर शेती अवलंबून आहे. प्रवरा आणि मुळा धरणे सिंचनासाठी महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा धार्मिक आणि पर्यटन स्थळांसाठी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. येथील काही धार्मिक आणि पर्यटन स्थळांविषयी आपण आता थोडक्यात माहिती घेऊया, ज्यामध्ये पहिल्या नंबरला येतोय शिर्डी. साईबाबांचे पवित्र धाम शिर्डी हे जगभरातील सर्वाधिक भाविक येणारे ठिकाण आहे. साईबाबांचे समाधी मंदिर, द्वारकामाई, चावडी, गुरुस्थान आणि लेंडीबाग येथे जाणे म्हणजे शांती आणि भक्तीचा अनुभव. दररोज लाखो भाविक येथे येतात, विशेषतः गुरुवारी आणि रविवारी. खास आकर्षण साईबाबांचे चमत्कारिक अनुभव आणि सबका मालिक एक संदेश. येथे साई तीरथ थीम पार्क आहे, जे भारतातील पहिले इमर्सिव्ह साईबाबा थीम पार्क आहे. दुसऱ्या नंबरला येतोय शनी शिंगणापूर, दरवाजा विरहित गाव. हे जगातील एकमेव गाव आहे जिथे घरांमध्ये दरवाजे नाहीत, कारण शनिदेव स्वतः रक्षक आहेत. शनिदेवाचे मंदिर जिथे देवता थेट चट्टानावर आहे. खास आकर्षण चमत्कार, घर घरी चोरी होत नाही, अपघात टळतात. शनी जयंती आणि शनिवारी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. मित्रांनो, तिसऱ्या नंबरवर आहे सिद्धटेक, अष्टविनायकातील एक भीमा नदीकाठी वसलेले सिद्धिविनायक गणपती मंदिर. चौथ्या नंबरला आहे नेवासा, संत ज्ञानेश्वराचे जन्मस्थान नेवासा हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव, दत्त देवस्थान आणि ज्ञानेश्वर मंदिर. तसेच पाचव्या नंबरला आहे मढी, कानिफनाथ महाराजांची संजीवन समाधी मंदिर. नवनाथांपैकी कानिफनाथ महाराजांची संजीवन समाधी मढी येथे असल्यामुळे या ठिकाणाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे.
सहाव्या नंबरला येतोय टाकळीढोकेश्वर महादेव मंदिर. पारनेर तालुक्यात स्थित टाकळीढोकेश्वर या गावी असलेले हे महादेवाचे एक प्राचीन मंदिर आहे. गोरक्षनाथगड, जे डोंगरगण येथे स्थित असलेले नवनाथांपैकी एक गोरक्षनाथांचे एक मंदिर आहे. राशीन देवी, कर्जत देवी मंदिर येथे धार्मिक महत्त्व, खास आकर्षण, ग्रामीण भागातील शांत देवस्थान. तसेच गोदड महाराज, पैसखांब मंदिर, निघोज मळगंगा मंदिर असे अनेक धार्मिक तसेच पर्यटन स्थळे आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दिसून येतात. मित्रांनो, कनेक्टिव्हिटीचा जर विचार केला तर अहिल्यानगर जिल्हा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक अशा अनेक शहरांशी हायवे तसेच एक्सप्रेसवेने जोडलेला आहे. सु सुरत चेन्नई एक्सप्रेसवे अहिल्यानगरमधूनच गेल जातोय. तसेच अहिल्यानगरला स्वतःचे रेल्वे स्टेशन असून येथून भारतातील प्रमुख शहरांशी रेल्वेने प्रवास करता येतो. अहिल्यानगरमधील विमानतळ हे शिर्डी येथे असून तेथून भारतातील प्रमुख शहरामध्ये विमान सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तसेच पुढचा व्हिडिओ आपल्याला कोणत्या जिल्ह्यावर बघायला आवडेल ते सुद्धा सांगा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.